मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पिहू ही घरी आलेली असते. स्वराला आता खूपच आनंद झालेला असतो. स्वरा तिला मिठी मारते आणि मग त्यानंतर मंजुळाबद्दल सगळं काही सांगू लागते आणि त्याचबरोबर शुभंकरच्या बाबतीत काय घडलं, त्यानंतर मंजुळा आणि मल्हार कशाप्रकारे जेलमध्ये गेले, मला भिका मामाने कसं किडनॅप केलं, किडनॅप केल्यानंतर साहेबरावाने म्हणजे मंजुळाच्या होणाऱ्या नवऱ्याने कशाप्रकारे मला वाचवलं, कोर्टात येऊन मंजुळा आई आणि मल्हारची सुटका केली, शुभंकर जिवंत असल्याचे पुरावे दाखवले, हे सर्व काही स्वरा पहिल्यापासून आता पिहूला सांगू लागते. त्यावरती पिहू म्हणते, अगं स्वरा, तुला तर माहीत असेल आता मंजुळा टीचर आणि साहेबराव काकांमध्ये सगळं काही ठीक आहे, मग त्या दोघांनी लग्न करण्यात कुठे आलाय प्रॉब्लेम? त्यावरती आता स्वरा पुढे सांगू लागते, अगं तसं नाही आहे, साहेबराव काकांच्या चेहऱ्यामागे एक क्रूर चेहरा दडलेला आहे. आईवर चाकू उगारतात आणि आईला दमदाटी करतात. ती आता पिहू म्हणते, असं आहे का? स्वरा म्हणते, मी कित्येक वेळा साहेबरावांना असं खोटं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु मल्हार सरांनी सांगितलं आहे जर साहेबरावाविरोधात पुरावे गोळा केले आणि त्यांचा पाठलाग केला तर मग तुझं आणि माझं नातं संपेल, म्हणून मला आता काहीच करता येत नाही आहे. काय करायचं पिहू, तू सांग ना. मंजुळाईचा जीव या साहेबराव काकांमुळे धोक्यात आहे, त्या दोघांचं लग्न नाही झालं पाहिजे. तेव्हा आता पिहू म्हणते, तू काळजी करू नको स्वरा, आपण काहीतरी करूयात नक्की, कारण आता तुझ्या जोडीला तुझी ही पियू ही बहीण आहे. तुला माहीत नसेल, जेव्हा तू पहिल्यांदा आमच्या घरी आली ना तेव्हा मी तुला खूप डर्टी समजलं होतं आणि तुला खूप वाईट साईड बोलायची, परंतु आता माझे डोळे उघडले आहेत. तू किती चांगली आहे, किती खऱ्या मनाची आहे हे मला माहीत आहे. त्यामुळे आपण दोघी मिळून आता मंजुळा टीचरचं लग्न होऊच द्यायचं नाही. त्या दोघीही आता एकमेकींना मिठी मारतात. दुसरीकडे साहेबराव मात्र दारू पिऊन आता बेडवरून खाली पडतो. तेवढ्यातच त्याचं दुसरं रूप तेथे येतं. तेव्हा तो रागातच म्हणतो, अरे काय साहेबराव, मर्दासारखा मर्द एका बाईने तुझ्या कानाखाली मारली. अरे तुझी सगळी अक्कल काय त्या दारूच्या बाटलीत गहाण ठेवलीत का? एखाद्याला रात्रभर झोप आली नसती, तुला काही समजतं की नाही? असं म्हणून आता त्याचं दुसरं मन त्याला खूप बोलतं. एका बाईने म्हणजेच या नाचणाऱ्या बाईने तुझ्या कानाखाली मारली, एखादा रात्रभर झोपला नसता. अरे तुझ्या बाबीगर तुला कोणीही कानाखाली मारली नव्हती आणि तू इथे मस्त झोपला आहेस. तुझा काय फायदा आहे आयुष्यात येऊन, कारण एका बाईने तुझ्या कानाखाली मारली. त्यावरती साहेबराव म्हणतो, मी साहेबराव आहे, मी बदला कसा घेईल आणि कसा नाही हे तुलासुद्धा माहीत पडणार नाही. मी तर खूप डेंजर आहे. मंजुळीने माझ्या कानाखाली मारली म्हणून काय झालं, मी तिला कधीही आयुष्यात सोडणार नाही आहे. त्यावरती आता त्याचं दुसरं मन म्हणतं की तू त्या मंजुळीच्या प्रेमामध्ये मजनू झाला आहेस ना, की तुला ती पायथानापाशी ठेवते आणि प्रेमाचे चार शब्दसुद्धा बोलत नाही.
तू मात्र तिच्यासारखा मागे मागे करत असतोस, काय फायदा आहे तुझा, असं म्हणून आता तो खूपच चिडतो आणि साहेबरावाला त्याची लायकी दाखवून देतो. त्यावरती साहेबराव म्हणतो, असं काही नाही आहे, मी त्या मंजुळीच्या प्रेमामध्ये अजिबात मजनू नाही आहे. दुसऱ्या दिवशी साहेबराव आता लवकर सकाळी उठतो आणि किचनमध्ये जात मंजुळाचा राग घालवण्यासाठी तो स्वतः पोहे बनवतो आणि सर्वांसाठी चहा देखील बनवतो. तेव्हा ते पाहून सर्वांनाच आता आश्चर्याचा धक्का बसतो. काही वेळाने तेथे मोनिका येते आणि म्हणते, काय साहेबराव भाऊजी, आज तर तुमचं दुसरंच रूप पाहायला मिळतंय, मजा आहे बुवा मंजुळाची. तेवढ्यातच तेथे आता आई येतात आणि साहेबरावाकडे पाहत म्हणतात, खरंच ना साहेबराव, आज तर तू खूप बदललास रे. ती मोनिका म्हणते, आई तुम्हाला एक माहिती आहे का, आपली पिहू आली ना, मग आता साहेबरावांना काय करायचं असेल तुम्हाला तर माहीत आहे, त्यांना लवकर लग्नाची घाई झाली, त्यामुळे ते आता सर्वांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतायत. आपली पिहू आल्यामुळे आता त्यांना असं वाटतं की लवकरात लवकर मंजुळा आणि त्याचं लग्न उरकून टाकावं. आई तुम्ही असं करता का, आज गुरुजींना बोलवून घेता का म्हणजे मुहूर्त काढायला? आई म्हणतात की हो, दुपारी लगेच बोलवू आपण गुरुजींना. दुपारी नाही आत्ताच, असं मोनिका म्हणते. तेवढ्यातच मंजुळा आता तेथे येते. तेव्हा ती आता आरतीचं ताट घेऊन आलेली असते. त्यावरती आता आई म्हणतात की पाहिलं का, लगेच मंजुळा पण आली, आरतीचं किती शुभ संकेत आहे, असं म्हणून ती मंजुळाकडे पाहत राहते. मंजुळा आपली गप्प असते आणि त्याच्याकडे खूप रागात पाहते. तेवढ्यातच तेथे इला येते आणि विचारते, कुणाच्या लग्नाचा मुहूर्त ग? त्यावरती मोनिका म्हणते, अगं मम्मा मी तुला म्हणाले होते ना मंजुळा आणि साहेबराव भाऊजींचं लग्न आहे, चल मी तुला आतमध्ये सांगते सगळं काही साहेबरावांबद्दल, असं म्हणून ती इलाला घेऊन आता आतमध्ये जाते. जाता जाता सीमा आईला म्हणते की आई गुरुजींना पटकन बोलवा हा. आई म्हणतात की हो अगं मोनिका, बोलवते बाळा पटकन, असं आता ती म्हणते आणि तेथून जाते. त्यानंतर आता साहेबराव मंजुळाकडे पाहत राहतो. ती मात्र खूप चिडलेली असते. त्यावरती साहेबराव मंजुळाला अडवतो आणि म्हणतो, अगं मंजुळे थांब ना बाई, अगं मी तुला सॉरी बोलण्यासाठी, तुझा राग घालवण्यासाठी सर्वांसाठी चहा नाश्ता बनवलाय. तो आता कान पकडून मंजुळाची माफी मागू लागतो. मंजुळा म्हणते, कसं असताना साहेबराव की जर कान पकडून मी माफ केलं असतं तर अख्ख्या दुनियेचे हात कानावरच असते. तुझं कसं आहे ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, तू आत्ता का हे बोलतो आणि उद्या दुसरं बोलतो. बाराही महिने तुला एखाद्या पायपात घातलं तरीही तू वाकडा तो वाकडाच राहणार, त्यामुळे तू माझ्याशी बोलूच नको, असं म्हणून आता ती तेथून जाते. त्यावरती साहेबराव पुन्हा तिला मनवण्याचा प्रयत्न करतो, मंजुळे प्लीज, पण तू माझ्याबरोबर अशी वागू नकोस. हा साहेबराव मंजुळे मी फक्त तुझ्यासाठीच बदलू शकतो. दुसरीकडे स्वरा आणि पिहू या दोघीही विचार करत असतात की हे लग्न मोडायचं तरी कसं. त्यावरती आता पिहू म्हणते, अगं आपण डॅडाला सांगितलं तर सर्व काही, तेव्हा मल्हार गुरुजी माझ्यावर चिडले आहेत आणि अजूनही तुझ्यावर चिडतील, असं स्वरा म्हणते.
त्यावरती पिहू म्हणते, मग मम्माला सांगूयात, मम्माचं त्यांना ऐकावंच लागेल. मम्मा म्हणेल ती पूर्व दिशा असते, तुला तर माहीत आहे ना. त्यावरती स्वरा आता पिहूच्या जवळ येऊन बसते आणि म्हणते, मनुका काकूला कसं सांगू शकतो, कारण मनुका काकू त्या साहेबराव काकांना आपला भाऊ मानते. त्यावरती आता पिहू म्हणते, मम्माला माझं ऐकावंच लागेल कारण मी तिची मुलगी आहे. तेव्हा त्या दोघी हातावर हात देतात आणि म्हणतात, चला आपण लगेच मनुका काकूकडे जाऊयात. मोनिकाच्या रूमजवळ दोघीही जातात. तेव्हा स्वरा आता तुला अडवते आणि म्हणते, आपण असं करायला नको. त्यावरती पिहू विचारते, का गं स्वरा, काय झालं? त्यावेळी स्वरा म्हणते, अगं आपण असं केलं तर मल्हार गुरुजींना नक्कीच संशय येईल. त्यावरती पिहू म्हणते, तू मागेच राहा, मी पुढे जाते अगोदर, म्हणजे संशय नाही येणार. स्वरा ठीक आहे असं म्हणते. कडे मोनिका सर्व सत्य आता इलाला सांगते की साहेबरावाला इकडे कशासाठी आणले, मंजुळाचा काटा कायमचा दूर करण्यासाठी, त्याचबरोबर स्वराला या घरातून हाकलून देण्यासाठी. त्यावरती इला म्हणते, अगं पण डिरेक्ट तू त्यांना घरातच घेऊन आली असं कुठे असतं का? त्यावरती आता मला माहीतच नव्हतं की साहेबराव एवढा डेंजर माणूस आहे. इला म्हणते, मग त्या दोघांचं लग्न करून टाकायचं ना, दिवस तू त्यांची वाट का पाहत बसलीस, हूच का पाहिजे तुला या लग्नासाठी, असं म्हणून ती मोनिकावरच ओरडते. त्यावरती मोनिका म्हणते, आता हे ओझं कुठं हलकं होतंय मनावरचं, तर दुसरं ओझं माझ्या अंगावर अजून येऊन पडले. त्यावरती काय झालं असं आता इला विचारते. आता मोनिका म्हणते, अजून एक गोष्ट, ती म्हणजे सुहानी माझ्या डोक्यावर येऊन नाचतीये, माझ्याकडे पंचवीस लाख रुपये मागतीये ती. तेव्हा एवढे पंचवीस लाख रुपये कशाला हवेत असं ती विचारते. त्यावरती मोनिका म्हणते, अगं मम्मा, मी एक दोन वर्षांपूर्वी तुला सांगितलं होतं, माझ्या हातून तिकडे गट्टेवाडीला एक मोठा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंटमध्ये एका बाईचा मृत्यू झाला. त्यावरती इला विचारू लागते, मग त्याचं काय झालं? तेव्हा आता मोनिका म्हणते, ती दुसरी तिसरी कोणीही नसून आपल्या मल्हारची गर्लफ्रेंड होती वैदही. तेव्हा हे सत्य ऐकताच इलाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा इला म्हणते, काय म्हणतेस मोनिका? तेव्हा मोनिका म्हणते, हो अगं मम्मा, इथे पूर्ण गुंता होऊन बसलाय, काय करावं ना हेच कळत नाहीये. म्हणून ती आता मोनिकाला जरा शांतच राहायला सांगते आणि पुढे काय करायचं याचा प्लॅन दोघीही करणार असतात. इकडे पिहू अगोदर आता रूममध्ये येते, तिच्या मम्माला म्हणजेच आता मोनिकाला भेटते. मोनिकाला आता पिहूला पाहून खूप आनंद झालेला असतो. त्या दोघीही आता गप्पा मारू लागतात, एकमेकींना भेटतात. ती मोनिका म्हणते, तू तिकडे गेली आणि खूप फिरली, मला काहीच तू आणलं नाहीस गिफ्ट वगैरे, फक्त स्वरालाच खूप गिफ्ट आणले आहेस ना. त्यावरती पिहू म्हणते, अगं इलू, तू मम्मासाठी जे काही आणलं होतं ना गिफ्ट ते दाखव ना मम्माला, अगं तिच्यासाठी खूप छान परफ्यूम आणलाय ना तू. त्यावरती ठीक आहे असं इला म्हणते आणि मी नंतर दाखवते असंही सांगते. त्यावेळी आत्ताच दाखव असं पिहू म्हणते आणि खरं तर इलाला तेथून ती काढून देते. आता इला तेथून गेल्यानंतर पिहू ही मोनिकाला म्हणते, मी जर खरंच तुझी मुलगी असेल, तुझं माझ्यावर प्रेम असेल तर मंजुळा टीचर आणि साहेबराव यांचं लग्न पुढे ढकलायचं असं प्रॉमिस आता ती मोनिकाकडून मागते. तेव्हा मोनिकाला आता खूप मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये गुरुजी आता मंजुळा आणि साहेबरावाच्या लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी आलेले असतात. मोनिका गुरुजींना अडवत म्हणते की थांबा, साहेबराव भाऊजींना अजून थोडा वेळ पाहिजे. तेव्हा साहेबराव तिच्याकडे पाहत राहतो. त्यानंतर पिहू त्यानंतर पिहू आणि स्वरा या दोघीही आता साहेबरावाकडे जातात. मंजुळाच्या फोटोची शपथ घ्यायला सांगतात आणि म्हणतात, जर तुम्ही खोटं बोललात तर तुम्हाला माहिती आहे, आपली प्रिय व्यक्तीची जर खोटी शपथ घेतली तर ती व्यक्ती मरून जाते. तेव्हा साहेबराव आता लगेच स्वराकडे रागात पाहू लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.